दोन दातावर पाट आहे, पाहू शकता व्हिडिओमध्ये क्वालिटीमध्ये. पन्नास ते साठ किलो वजनाच्या पाठी आहेत, जबरदस्त प्युअर क्वालिटीमध्ये. कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मची कॉन्टॅक्ट करायचे. हे फिमेल तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती मिळणार आहे. छोडो छोडतो. तीन महिने वयाचा ब्रीडर आहे, जबरदस्त क्वालिटीमध्ये. कोणाला हवा असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मची कॉन्टॅक्ट करायचे. हा ब्रीडर तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती मिळून जाईल. टॉप क्वालिटीमध्ये चार चार महिने वयाचे फिमेल आहेत, जबरदस्त क्वालिटीमध्ये पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. कोणाला हवा असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मची कॉन्टॅक्ट करायचे. कलरमध्ये आदंत पाटे, कोणाला हवी असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मची कॉन्टॅक्ट करायचे. क्वालिटीमधली फिमेल तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती मिळून जाईल. जबरदस्त क्वालिटीमध्ये फिमेल आहे, कोणाला हवी असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मची कॉन्टॅक्ट करायचे. जबरदस्त क्वालिटीमध्ये फिमेल आहे, आदत आहे ना, आदत फिमेल आहे, पाहू शकता व्हिडिओमध्ये. कोणाला हवी असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मची कॉन्टॅक्ट करायचे. व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही जबरदस्त कानाची लेंथ, रोमन नोज. कोणाला हवी असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मची कॉन्टॅक्ट करायचे. लोहा कलरची फिमेल आहे, तुम्हाला ही चव्हाण गोट फार्मवरती उपलब्ध होणार आहे ही फिमेल. आदंत आहे का तो जाते? आदंत फिमेल आहे, आदंत पाटे दहा महिन्याची. कोणाला हवी असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मची कॉन्टॅक्ट करायचे. घुमाओ उसको एक बार, ऐसा करो. आदंत पाटे जबरदस्त क्वालिटीमध्ये पाहू शकता व्हिडिओमध्ये. रोमन नोज, व्हाईट आईज, कानाची लेंथ जबरदस्त. कोणाला हवी असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मची कॉन्टॅक्ट करून ही पाट बुक करू शकता. चला उसको थोडा चलाओ. जबरदस्त क्वालिटीमध्ये ब्लॅक फिमेल आहे, कोणाला हवी असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मची कॉन्टॅक्ट करायचे. टॉप क्वालिटीमध्ये आदंत मेले, आठ ते नऊ महिन्याचा, जबरदस्त क्वालिटीमध्ये रोमन नोज, व्हाईट आईज, कानाची लेंथ चांगली, पाठ शिंगी. कोणाला हवा असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मची कॉन्टॅक्ट करायचे. हा मेल तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती मिळून जाईल. जबरदस्त क्वालिटीमध्ये सात सात महिने वयाच्या पाठी आहेत. कोणाला हवे असतील तर तुम्ही चव्हाण गोट फार्मची कॉन्टॅक्ट करायचे. पंजाबमध्ये आत्ताच या खरेदी झालेल्या पाठी जबरदस्त क्वालिटीमध्ये पाहू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही. कानाची length, Roman nose, white eyes. घुमाओ उसको, घुमाओ. ए हागऱ्या, तू पाठ बाजूला काढती. शेरा कलरमध्ये फिमेल आहे, सहा महिने वय, जबरदस्त क्वालिटी, कानाची लेंथ, व्हाईट आईजमध्ये. कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मची कॉन्टॅक्ट करायचे. तुम्ही ही पाट ऑनलाईन सुद्धा बुक करू शकता. दोन दातावर फिमेल आहे, जबरदस्त क्वालिटीमध्ये, कानाची लेंथ जबरदस्त. कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मची कॉन्टॅक्ट करायचे. जबरदस्त क्वालिटीची फिमेल तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती मिळणार आहे. सीधा करो उसको पैर पहला, ऐसा नीचे जाएगी तो कसं ते.
सहा महिने वयाची फिमेल आहे, पूर्णपणे व्हाईट कलरमध्ये, प्युअर बिटल, रोमन नोज, कानाची लेंथ चांगली. कोणाला हवी असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करून फिमेल खरेदी करू शकता. आठ महिने वयाचा ब्रीडर आहे, जबरदस्त क्वालिटी, कानाची लेंथ चांगली आहे. कोणाला हवा असेल तर फुल ॲग्रेसिव्ह असलेला ब्रीडर तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती मिळणार आहे. छोडो छोडो उसको छोडो. हां, कोणाला हवा असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचं. टॉप क्वालिटीमध्ये फिमेल आहे, कानाची लेंथ चांगली, पाटशिंगी, रोमन नोज, व्हाईट आईज. कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. ही क्वालिटीमधली फिमेल तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती मिळून जाईल. चार महिने वयाचा ब्रीडर आहे, जबरदस्त क्वालिटीमध्ये. कोणाला हवा असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे.
ਤੈਨੂੰ ਕਹਿੰਦਾ ਤਿੰਨ ਸੌ ਮੰਗਿਆ, ਦੱਸ ਹਜ਼ਾਰ
पाच महिने वयाचा बोकड आहे, कोणाला हवा असेल तर तुम्ही चार महिने वयाचा ब्रीडर आहे, जबरदस्त क्वालिटीमध्ये.
ਅਗੇ ਮੈਂ ਤਾਂ ਤਿੰਨ ਸੌ ਸੁਣਿਆ।
कोणाला हवा असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. हा ब्रीडर तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती उपलब्ध होईल. ऑनलाईनच्या माध्यमामधून पण तुम्ही बुक करू शकता.
ਸਾਡਾ ਬਗਾ ਸਿੰਘ
दोन दातावर पाट आहे, कानाची लेंथ जबरदस्त आहे. कोणाला हवा असेल तर ही लोड फिमेल आहे, तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करून फिमेल खरेदी करू शकता. मूस काही तर करू मू.
ਮੂੰਹ ਇੱਧਰ ਕਰ ਲੈ।
हां हां जबरदस्त क्वालिटीमध्ये सहा दात ब्रीडर आहे. खास करून कोणाला जर ब्रीडिंगसाठी घ्यायचं असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचं. सहा दातावर अतिशय जबरदस्त झेड ब्लॅक असलेला ब्रीडर तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती मिळणार आहे. हा बघा, चारही पण एकसारख्या फिमेल आहेत सर, आणि त्याच्यात पाचवी पण टाकतो तुम्हाला लगेच सेम. हा बघा, एक दिसलं का? चारही पण एकसारख्या फिमेल आहेत, एकदम एकसारखी होईल जवळ सगळ्या काळ्या मांड्या. बघा, हे तीन तिला आण बरं, हे तीन आहेत आणि मग याची चौथी आणि तुम्हाला पाचवी पण त्याच्यात सेमच टाकतो. हा बघा, चार दिसल्या एकदम क्वालिटी मधल्या चारी पण. हा, कानाची लेंथ वगैरे पहा, पाट्यांची क्वालिटी पहा साहेब, कानाची लेंथ वगैरे पहा, लक्षात येईल तुम्हाला. तीन ते साडेतीन महिने वयाचे ब्रीडर आहेत, रेड आईजमध्ये, कानाची लेंथ चांगली. कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. हे तिन्ही दोन्ही ब्रीडर तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती उपलब्ध होणार आहेत मित्रांनो. हा पूर्णपणे जोडा विकायचा आहे तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करून हा जोडा खरेदी करू शकता. सहा महिने वयाचा ब्रीडर आहे, कानाची लेंथ चांगली, कोणाला हवा असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे, हा ब्रीडर तुम्हाला मिळून जाईल. पूर्ण क्वालिटीमधला ब्रीडर आहे मित्रांनो. साडेचार महिने वयाची पाट आहे, कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. आदंत फिमेल आहे, प्युअर बिटल, कानाची लेंथ चांगली, व्हाईट आईजमध्ये. कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. प्युअर झेड ब्लॅकमध्ये फिमेल आहे, व्हाईट आईज, कानाची लेंथ जबरदस्त. कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. प्युअर ब्लॅक फिमेल तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती उपलब्ध होणार आहे. ब्लॅक फिमेल आहे, जबरदस्त क्वालिटीमध्ये. कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. दोन दातावर फिमेल आहे, जबरदस्त क्वालिटीमध्ये. कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करून ही फिमेल खरेदी करू शकता. पालटोवर तिला एकदा.
हम्म. आदन फिमेल आहे जबरदस्त क्वालिटीमध्ये. कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचं आहे. ही फिमेल तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती उपलब्ध होईल. आदन फिमेल आहे.
टप
आदन फिमेल आहे जबरदस्त क्वालिटीमध्ये. कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचं आहे. ही फिमेल तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती मिळून जाईल. फुल क्वालिटीमध्ये आदन फिमेल. स्पंच वगैरे तुम्ही पाहू शकता. दोन दातावर फिमेल आहे जबरदस्त क्वालिटीमध्ये. पलटाव तिला. कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचं आहे. ही क्वालिटीमधली फिमेल दोन दात वय असली तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती मिळून जाईल. सहा महिने वयाची फिमेल आहे जबरदस्त क्वालिटीमध्ये. कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचं. ही फिमेल तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती मिळणार आहे मित्रांनो. पूर्ण ब्लॅक कलरमध्ये फिमेल आहे, आदन फिमेल आहे जबरदस्त क्वालिटीमध्ये. कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचं. ही फिमेल तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती मिळून जाईल. छोडो छोडो. फुल क्वालिटीमधली फिमेल आहे, झेड ब्लॅक
तो लारे नाक जी में खोदो दे दी। हाँ आम दे दिया खोदो।
जबरदस्त क्वालिटीमध्ये पूर्ण झेड ब्लॅक फिमेल आहे क्वालिटीमध्ये. कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. Roman nose, white eyes, full क्वालिटीमधली female आहे. लोहा कलरमध्ये फुल क्वालिटीमध्ये फिमेल आहे. कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. ही आदन फिमेल तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती मिळणार आहे मित्रांनो. आदन फिमेल आहे, पाहू शकता तुम्ही. सात महिने वयाची फिमेल आहे जबरदस्त क्वालिटीमध्ये. कोणाला हवी असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. फुल क्वालिटीमधली फिमेल आहे. सात ते साडेसात महिने वयाची फिमेल आहे जबरदस्त क्वालिटीमध्ये. साडेतीन महिन्याचा ब्रीडर आहे क्वालिटीमध्ये. कोणाला हवा असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. हा क्वालिटीमधला ब्रीडर आता पंजाबमध्ये खरेदी करून हा आपल्या चव्हाण गोट फार्मला येणार आहे. तुम्ही याला बुक करू शकता.